नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय eleven point four सोडवणार आहोत. सोडूया. येथे आपल्याला सारणी दिलेली आहे आणि चार पर्याय दिलेले आहेत. कोणता पर्याय बरोबर आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर दिलेल्या राशीमध्ये हा गुणाकार जर इक्वल आला तर ते व्यस्त चलन असते आणि भागाकार जर इक्वल आला तर ते समचलन असते. तर आपण गुणाकार इक्वल आहे का प्रथम चेक करू. एक्स आणि वाय या दोन राशीमध्ये एक्सची value zero point zero one आहे, तेव्हा वायची व्हॅल्यू किती आहे? झिरो पॉईंट फाईव्ह. हा गुणाकार किती येईल? पाच गुणिले एक म्हणजे पाच होईल. पॉईंट कुठे येईल? एक दोन तीन नंतर, एक दोन तीन नंतर, म्हणजे पॉईंट येथे येईल. नंतर झिरो पॉईंट झिरो टू हा गुणाकार किती होईल पहा, पंचवीस दोन्ही पन्नास. आता पॉईंट देऊ, एक दोन तीन चार नंतर, एक दोन तीन चार, पॉईंट येथे येईल. पन्नास गुणिले zero point zero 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 one, पन्नास गुणिले एक म्हणजे पन्नास होईल. पॉईंट कुठे येईल? एक दोन तीन चार नंतर, एक दोन तीन चार नंतर. पहा प्रत्येकाची व्हॅल्यू सेम आलेली आहे. आपण पॉईंट नंतर इथे झिरो घेऊ शकतो, म्हणजे प्रत्येकाची व्हॅल्यू सेम आहे. त्यामुळे हे काय आहे? व्यस्त चलन, कारण गुणाकार त्या दोन राशींचा गुणाकार इक्वल आलेला आहे. त्यामुळे एक्स व्यस्त चलन वाय हा पर्याय आपला बरोबर आहे, पर्याय क्रमांक दोन. नेक्स्ट, येथे मित्रांनो एका नळाने पाच हजार लिटर धारकतेचा एक हौद आठ तासात भरतो. उज्ज्वलाने दुर्लक्ष केल्याने नळ नऊ तास छत्तीस मिनिटे सुरू राहिला तर किती पाणी वाया गेले? पहा, आठ तासामध्ये हौद पाच हजार लिटरचा भरतो आणि नळ चालू राहिलेला आहे नऊ तास छत्तीस मिनिटे, म्हणजे नऊ तास छत्तीस मिनिटामधून आठ तास जर गेले तर हौद भरलेला आहे. मग उरले एक तास छत्तीस मिनिट. एक तास छत्तीस मिनिट पाणी वाया गेलेलं आहे. तर आता एक तास छत्तीस मिनिटामध्ये किती लिटर पाणी वाया गेलं हे आपण कॅल्क्युलेट करू. येथे काय होईल, हे समचलनाचं उदाहरण आहे, कारण काय, वेळ वाढला तर पाणी पण त्याच प्रमाणात वाढत आहे, त्यामुळे समचलन आहे. आणि समचलन असेल तर आपण काय घेतो, यांचा भागाकार घेतो. येथे पहा मित्रांनो, पाच हजार लिटर हौद भरण्यासाठी आठ तास लागतात. मग आपण काय करू, एक तासामध्ये किती लिटर हौद भरला जातो हे प्रथम कॅल्क्युलेट करू. म्हणजे काय होईल, पाच हजारला जर आपण आठने भाग दिला तर काय होईल, आठ एक आठ, आठ सक अठ्ठेचाळीस, दोन आठ दोन्ही सोळा आणि आठ पंचे चाळीस, म्हणजे सहाशे पंचवीस लिटर हे एका तासामध्ये पाणी भरल्या जाईल. सहाशे पंचवीस लिटर एका तासात म्हणजे साठ मिनिटामध्ये, साठ मिनिट एका तासात सहाशे पंचवीस लिटर भरल्या जाते. तर उज्ज्वलाने दुर्लक्ष केल्याने नऊ तास छत्तीस मिनिटे. आता नऊ तास छत्तीस मिनिटापैकी आठ तासामध्ये हौद भरलेला आहे, मग उरले किती? एक तास छत्तीस मिनिट. आता एक तास छत्तीस मिनिटामध्ये पाणी किती वाया गेलं हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर एक तास छत्तीस मिनिट म्हणजे किती होतील? एक तास आणि छत्तीस मिनिट प्लस छत्तीस मिनिट, हे सगळे आपण मिनिट करू. एक तासाचे साठ मिनिट होतील आणि हे छत्तीस मिनिट म्हणजे किती होतील टोटल? शहाण्णव मिनिट. पहा आता म्हणजे एका तासामध्ये हौद किती भरतोय? सहाशे पंचवीस लिटर. तर शहाण्णव मिनिटामध्ये किती, म्हणजे साठ मिनिटामध्ये सहाशे पंचवीस लिटर, तर शहाण्णव मिनिटामध्ये किती? समजा एक्स आपण कन्सिडर करू. यावरून एक्सची व्हॅल्यू काय निघेल? एक्स इक्वल टू सहाशे पंचवीस गुणिले शहाण्णव हा तिरपा गुणाकार आणि भागिले साठ. हे कॅल्क्युलेशन करू आपण. बारा पंचे साठ, बारा आठी शहाण्णव, बरोबर आहे. पाचनं डिवाईड करू, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि पाच पाच पंचवीस, म्हणजे उत्तर काय येईल आपलं? एकशे पंचवीस गुणिले आठ. एकशे पंचवीस गुणिले आठ म्हणजे काय होतील? एक हजार. एक हजार लिटर पाणी नळातून वाया गेलेलं आहे एक तास छत्तीस मिनिटामध्ये. याप्रमाणे आपल्याला पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. हे समचलनाचं उदाहरण आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो कोल्हापूर ते नाशिक हे अंतर ताशी सत्याहत्तर किलोमीटर वेगाने गेल्यास सहा तास लागतात. आता वेग दिलेला आहे आपल्याला, सत्याहत्तर किलोमीटर वेगाने गेलो तर आपल्याला सहा तास लागतात, म्हणजे वेळ दिलेला आहे सहा तास. तर हेच अंतर आपल्याला साडेपाच तासात पूर्ण करायचे आहे. हे किती आहेत? साडेपाच तास, म्हणजे पाच पॉईंट पाच करू आपण, समजा एक्स लागेल. आता येथे पहा, तेवढंच अंतर आहे परंतु आपण वेळ कमी केलेला आहे. वेळ कमी केला, तेवढंच अंतर जाण्यासाठी वेळ जर कमी केला तर स्पीड वाढवावी लागेल. एक राशी कमी केली तर दुसरी राशी वाढायली, त्यामुळे हे काय आहे? व्यस्त चलन आहे. व्यस्त चलन असेल तर आपण काय घेतो? गुणाकार घेतो. म्हणजे या दोन राशींचा गुणाकार बरोबर या दोन राशींचा गुणाकार, म्हणजे काय होईल? सत्याहत्तर गुणिले सहा बरोबर एक्स गुणिले पाच पॉईंट पाच. आता यावरून एक्सची व्हॅल्यू काढता येईल, एक्स इक्वल टू सत्याहत्तर गुणिले सहा आणि हे भागिले फाईव्ह पॉईंट फाईव्ह. हा जर पॉईंट आपण येथे पास केला म्हणजे याला पंचावन्न केलं तर येथे एक शून्य वाढेल, म्हणजे हे कसं येईल? सत्याहत्तर गुणिले साठ होतील, तर खाली आता पंचावन्न येतील. सत्याहत्तर आणि पंचावन्नला आपण अकराने भागू शकतो, अकरा पाची पंचावन्न, अकरा साती सत्याहत्तर, म्हणजे काय राहील? आता हे येथे साठ आहेत, येथे पाच आहेत, पाचने आपण डिवाईड करू साठला तर बारा येईल, म्हणजे सात गुणिले बारा. उत्तर काय येईल? सात गुणिले बारा, बारी साती चौऱ्याऐंशी. आपल्याला विचारलं काय, किती किलोमीटरने वाढवावे लागेल वेग? पहिला किती होता? सत्याहत्तर होता. आपलं उत्तर काय आलं आहे? चौऱ्याऐंशी. म्हणजे पहिला सत्याहत्तर होता तर आपलं उत्तर चौऱ्याऐंशी आलं आहे. म्हणजे किती किलोमीटर वाढवावे लागेल? सत्याहत्तरमध्ये सात किलोमीटर वाढवावे लागतील, म्हणजे काय होतील? चौऱ्याऐंशी होतील. किंवा चौऱ्याऐंशीमधून सात मायनस सत्याहत्तर मायनस केले तर उत्तर काय येईल? सात. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, कारगिलच्या युद्धात तोफेमधून टायगर हिलवरील शत्रूवर टाकलेला गोळा साडेतीन सेकंदात एकशे पाच किलोमीटर अंतर जातो. अंतर एकशे पाच किलोमीटर आहे आणि वेळ वेळ किती? साडेतीन सेकंद. एकशे पाच किलोमीटर जाण्यासाठी साडेतीन सेकंद लागतात. आपल्याला काय विचारलं आहे? एक सेकंदात किती, म्हणजे एक सेकंदात किती म्हणजे एक्स आपण कन्सिडर करू. म्हणजे हे काय होईल? समप्रमाण होणार आहे. समप्रमाण असल्यामुळे आपण काय करणार? यांचा भागाकार घेणार. म्हणजे एकशे पाच भागिले तीन पॉईंट पाच बरोबर एक्स भागिले एक, एक्स भागिले एक म्हणजे म्हणजे एक्स इक्वल टू एकशे पाचला आपल्याला आता साडेतीनने डिवाईड करायचं आहे. साडेतीनने डिवाईड करायचं आहे. ह्या पॉईंट येथला आपण येथे पास करू, म्हणजे येथे पस्तीस होतील. येथे एक पॉईंट सरकिला म्हणजे येथे एक झिरो वाढेल, म्हणजे हे उत्तर काय येईल? एक हजार पन्नास आणि भागिले पस्तीस होईल. आता ही काटाकाटी करू आपण. पाच सात पस्तीस होतील, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच झिरो. आता दोनशे दहा भागिले सात, दोनशे दहाला आपण सातने भागू शकतो. सात एक सात, सात त्रिक एकवीस आणि झिरो, म्हणजे काटाकाटी केल्या उत्तर काय येईल? एक्सची व्हॅल्यू येईल तीस, तीस किलोमीटर. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो नऊ किलोग्रॅम हापूस आंब्याची किंमत चौदाशे चाळीस रुपये आहे. नऊ किलोग्रॅम हापूस आंब्याची किंमत चौदाशे चाळीस आहे. तर अडीच किलोग्रॅम अडीच किलोग्रॅम हापूस आंब्याची किंमत समजा एक्स घेऊ आपण. आता पहा, किलोग्रॅम जर वाढविले आपण तर किंमतही वाढेल. येथे किलोग्रॅम कमी केलेले आहेत, नऊ किलोचे अडीच किलो केले, त्यामुळे किंमत पण कशी होईल? कमी होईल. म्हणजे एक क्वांटिटी कमी झाली तर दुसरी कमी होते, त्यामुळे हे कोणतं आहे? समप्रमाण आहे. समप्रमाण असल्यामुळे आपण काय घेणार? यांचा भागाकार घेणार. म्हणजे हा भागाकार आणि हा भागाकार कसा येईल? इक्वल असणार आहे. यावरून आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढता येईल. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, नाईन एक्स बरोबर काय होईल? Two point five into त्यावरून एक्सची व्हॅल्यू काढता येईल, गुणिले चौदाशे चाळीस आणि भागिले काय येईल नऊ. नऊने एक चौदाशे चाळीसला भाग देऊ आपण, नऊ एक नऊ, येथे राहतील पाच, नऊ सखी चोपन्न आणि हा झिरो, एकशे साठ होईल हे. म्हणजे काय येईल टू पॉईंट फाईव्ह एकशे साठ. तर हा गुणाकार करू आपण, वीस शून्याला शून्य, पंचवीस एक दीडशे, हातचे आले पंधरा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि पंधरा चाळीस, पॉईंट कुठे येईल एक नंतर, म्हणजे येथे, म्हणजे उत्तर काय येईल चारशे, चारशे रुपये. म्हणजे अडीच किलो आंब्याला किती रुपये लागतील, चारशे रुपये लागतील. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला एक्स व वाय व्यस्त चलनात आहेत. एक्सची किंमत चोवीस असताना एक्स आणि वाय व्यस्त चलन आहे. एक्सची व्हॅल्यू जर चोवीस आहे तर त्यावेळेस वायची किती आहे सहा. जर एक्सची बारा असेल तर वायची किती, एक सॉरी एक्सची बारा असेल तर वायची किती, आपण वायची किंमत कॅपिटल वाय समजू. तर आपल्याला ही किंमत काढायची. आता व्यस्त चलन दिलं आहे, व्यस्त चलन असल्यामुळे यांचा गुणाकार इक्वल असतो, म्हणजे हा, हा गुणाकार आणि हा गुणाकार इक्वल आहे, म्हणजे चोवीस गुणिले सहा बारा गुणिले वाय. यावरून वायची व्हॅल्यू काढता येईल, वाय बरोबर चोवीस गुणिले सहा आणि भागिले बारा होतील. बारा एका बारा, बारा दोन्ही चोवीस, दोन गुणिले सहा म्हणजे काय होईल सहा दोन्ही बारा, म्हणजे वायची पण व्हॅल्यू किती येईल बारा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एका मोटारीचा ताशी वेग पन्नास किलोमीटर दिला आहे, वेग दिलेला आहे आपल्याला पन्नास, गावाला पोहोचण्यास सहा तास लागतात आणि वेळ दिलेला आहे सहा तास. त्याच वाहनाने त्याच गावाला चार तासात, वेळ आता चार तास आहे, वाहनाचा वेग किती, समजा एक्स. आता पहा येथे काय झालेलं आहे, वेळ कमी झालेला आहे, तर मग वेळ जर कमी झाला तर वाहनाचा वेग काय करावा लागेल, वाढवावा लागेल. त्यामुळे हे कोणतं होईल व्यस्त चलन. व्यस्त चलन असेल तर आपण काय घेतो, ह्या दोन राशींचा गुणाकार इक्वल दाखवतो. त्यामुळे काय होईल पन्नास गुणिले सहा बरोबर एक्स गुणिले चार. आपल्याला एक्सची व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे एक्स इक्वल टू पन्नास गुणिले सहा हे भागिले चार, बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा, दोनने पन्नासला आपल्याला भाग देता येईल, बे एक बे तर बे दोन्ही चार पंचवीस राहील, म्हणजे पंचवीस गुणिले तीन, उत्तर काय येईल पंचवीस गुणिले तीन म्हणजे पंच्याहत्तर, एक्स पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर.
प्रति तास. एक्सची व्हॅल्यू पंच्याहत्तर, ताशी पंच्याहत्तर किलोमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो प्रत्येक बाटलीत ऐंशी मिली एवढे औषध भरले असता सर्व औषध एकशे पंचवीस बाटल्यामध्ये भरले गेले. आपल्याला औषध दिलेले आहे, औषध जर ऐंशी मिली एवढं प्रत्येक बॉटलमध्ये औषध भरलं आपण तर एकशे पंचवीस बॉटल लागतात. बॉटल किती लागतात? एकशे पंचवीस. ऐंशी एम एल जर आपण प्रत्येक बॉटलमध्ये औषध भरलं तर असे आपल्याला एकशे पंचवीस बॉटल लागतात. जर सर्व औषध दोनशे बाटल्यामध्ये प्रत्येकी समान आकारमानाचे भरले गेले, जर बॉटल आपण दोनशे घेतल्या तर प्रत्येक बाटलीत किती मिली औषध भरावे लागेल? समजा एक्स मिली भरावे लागेल. आता पहा येथे काय झालेलं आहे, येथे व्यस्त चलन आहे पहा, कारण बॉटलची संख्या आपण येथे काय केली, वाढवलेली आहे. बॉटलची संख्या वाढवल्यामुळं काय होईल, औषध आपल्याला कमी कमी भरावे लागेल प्रत्येक बॉटलमध्ये, त्यामुळे व्यस्त चलन आहे. आणि व्यस्त चलन असेल तर आपण काय घेतो, गुणाकार घेतो. तर ह्या दोन राशींचा गुणाकार आणि ह्या दोन राशींचा गुणाकार इक्वल असेल, व्यस्त चलन आहे म्हणून. देअरफॉर ऐंशी गुणिले एकशे पंचवीस बरोबर हे दोनशे दोनशे एक्स होईल. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय येईल, ऐंशी गुणिले एकशे पंचवीस आणि हे दोनशे भागाकारामध्ये येतील. आता पहा पंचवीसने डिवाईड करू आपण, पंचवीस पाच सव्वाशे होतील आणि पंचवीस आठ दोनशे होतील. आठने ऐंशीला आठ एक आठ तर आठ डाय ऐंशी म्हणजे दहा गुणिले पाच, दहा गुणिले पाच तर हे किती होतील, पन्नास मिली, पन्नास मिली. म्हणजे प्रत्येक बॉटलमध्ये काय करावं लागेल, पन्नास मिली औषध भरावे लागेल. बॉटलची संख्या आपण आता वाढवलेली आहे तर औषध कमी करावं लागेल, म्हणजे पन्नास मिली. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो हरीने रोज पाच तास याप्रमाणे आठ दिवस काम केले, रामने रोज चार तास याप्रमाणे बारा दिवस काम केले. म्हणजे हरीचे काम किती झालेलं आहे, हरीचे काम किती तास झालेले आहे, हरीचे काम पाच तास आठ दिवस म्हणजे आठ पंचे चाळीस तास, चाळीस तास हरीने काम केलेलं आहे. रामने रोज चार तास याप्रमाणे बारा दिवस म्हणजे रामचे काम, रामचे काम किती झालं, बारा गुणिले चार म्हणजे बारा चौक अठ्ठेचाळीस तास झालेलं आहे. आता दोघांना मिळून आठशे ऐंशी रुपये मजुरी मिळाली. म्हणजे एवढ्या कामाची दोघांना मिळून किती मजुरी मिळाली? आठशे ऐंशी रुपये. तर ह्या दोन तासांची आपण बेरीज करू, किती होतील हे दोघांचे मिळून तास किती होतील? अठ्ठ्याऐंशी तास होतील. म्हणजे अठ्ठ्याऐंशी तासासाठी आठशे ऐंशी रुपये मिळाले, तर एका तासाला किती आपण ते काढू. आठशे ऐंशी रुपये भागिले अठ्ठ्याऐंशी ही जर काटाकाटी केली तर उत्तर काय येईल? दहा उत्तर येईल. म्हणजे दहा. एका तासाला किती मजुरी पडली? दहा रुपये. आपल्याला कुणाचं काम विचारलं आहे? रामला किती मजुरी मिळाली? रामचे तास किती आहेत? अठ्ठेचाळीस तास. रामची मजुरी म्हणजे रामची मजुरी किती होईल? अठ्ठेचाळीस तास गुणिले दहा रुपये म्हणजे किती होतील? चारशे ऐंशी रुपये. रामची मजुरी किती येईल? चारशे ऐंशी रुपये. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दिलेल्या सारणीतील एक्स व वायच्या किमतीवरून त्यांच्यातील चलनाचा प्रकार ओळखा. आता पहा, या दोन राशींची काटाकाटी आणि या दोन राशींची काटाकाटी करू तर काय होईल? बेत्रिक सहा आणि हे बे आठी सोळा, साईत्रिक अठरा आणि साई आठ अठ्ठेचाळीस. म्हणजे या राशींचा भागाकार इक्वल आहे, बरोबर आहे. आपण जर गुणाकार घेतला असता सोळ सखी शहाण्णव झाले असते आणि हे जास्त झाले असते त्यापेक्षा, म्हणजे गुणाकार इक्वल येत नव्हता, परंतु काटाकाटी करून त्यांचा भागाकार इक्वल येतोय. भागाकार इक्वल असेल तर ते काय असते? समचलन असते. चलनाचा प्रकार ओळखा, म्हणजे हे कोणतं चलन आहे? समचलन आहे. समचलन असेल तर भागाकार इक्वल आलेला आहे आपला. आता म्हणजे तीन भागिले आठ बरोबर असं घेता येईल आपल्याला ए भागिले बत्तीस आणि तीन भागिले आठ ही पण व्हॅल्यू आपल्याला पंधरा भागिले बी अशी दाखवता येईल आपल्याला. तर आता याची व्हॅल्यू यावरून काढता येईल. ए इक्वल टू काय होईल? बत्तीस गुणिले तीन भागिले आठ होतील आणि बी बीची व्हॅल्यू काय येईल? पंधरा गुणिले आठ आणि भागिले तीन होतील. तिरपा गुणाकार करून आपण एची आणि बीची काढलेली. आठ चोक बत्तीस म्हणजे एची व्हॅल्यू काय येईल? चार गुणिले तीन म्हणजे चार त्रिक बारा आणि बीची व्हॅल्यू काय होईल? तीन एक तीन, तीन पाची पंधरा म्हणजे बीची व्हॅल्यू पाच गुणिले आठ, आठ पंचे चाळीस. आपल्याला काय विचारलेलं आहे? ए व बीच्या जागी येणाऱ्या संख्येचा योग्य पर्याय निवडा. तर एच्या ठिकाणी काय येणार आहे? बारा येणार आहेत, येथे बारा येईल आणि बीच्या ठिकाणी काय येईल? चाळीस. अनुक्रमे ए व बी, अनुक्रमे ए व बीच्या कोणत्या किमती आल्या आपल्या? बारा आणि चाळीस, म्हणजे बारा व चाळीस, बारा व चाळीस ह्या अनुक्रमे आलेल्या आहेत. येथे चाळीस व बारा हा पण पर्याय आहे, परंतु आपल्याला काय विचारलं आहे? ए व बी, आधी एची पाहिजे म्हणजे एची बारा व बीची चाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे.
समजले मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.